सर्वांना आदर्श जोडली आहे. केसरी महाराष्ट्र केसरी बंड्या, हिंद केसरी चंदर आणि महाराष्ट्र हिंद केसरी रायफल हे तिन्ही बैल या ठिकाणी आमच्या सरकारला मान घालून उपस्थित केल्याबद्दल त्या मालकांचं तसेच युट्यूबर गणेश तांबे साहेबांचे मंडळ आभारी आहे. वेळात वेळ काढून या ठिकाणी गणेश तांबे साहेब सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार होईल.
चारा.
हॅलो, या ठिकाणी पहिल्यांदा सत्कार होतो तिसरा महाराष्ट्र केसरी बंड्याचा सत्कार उल्हास मानवले गावचे उपसरपंच आबा यांच्या हस्ते सत्कार होतो. बंड्याचा
करा.
सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या आहे. तसेच बंड्या बैलाचे मालक सुनील कदम यांचा या ठिकाणी शाल व श्रीफळ देऊन आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार होतो. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. आकर्षक या ठिकाणी सन्मान देऊन या ठिकाणी सत्कार होतोय. आकर्षक रूपने आयोजित केलेल्या या शिरसोड गावच्या बैलाचे मालक या ठिकाणी
गाणाला घाला.
गणेश पाटील यांच्या ठिकाणी सत्कार होतो.
गण्याच्या इकडे बघ.
विकास सेवा सोसायटीचे चेअरमन
गाणा इकडे बघ.
सुभाष शिंदे, तसेच शिवराज बैलाचे मालक तसेच मंडळाचे सदस्य गौरव वले यांचा या ठिकाणी सत्कार होतो. शाल श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन. तसेच उपस्थित राहिलेल्या सर्वांचे तसेच महाराष्ट्र हिंद केसरी ज्याने लहान वयात हा किताब पटकवला तोच बारीक यांचा या ठिकाणी आदर्श ग्रुपतर्फे सत्कार होतो आणि सन्मान चिन्ह आदर्श ग्रुपतर्फे देण्यात येते.
हा, तिकडे बघायला का नाही?
आणि या ठिकाणी सत्कार होईल. शाल व श्रीफळ देण्यात येईल.
चला ये माग.
आमच्या शब्दाला मान देऊन गणेश तांबे साहेब या 551 रुपयांचे देणगी आहे. म्हणून त्यांचे आभार मानले.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज शिरसोडीमध्ये आलोय आणि शिरसोडी म्हणलं की सगळ्यांच्या तोंडात बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे बारीक ड्रायव्हर शिरसोडीकर. आणि या शिरसोडीचं अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव पोहोचवले असे शिरसोडीतले नामांकित बैल चंदर असेल, रायफल असेल, बांडा जे आपला ज्या बांड्यानं अखंड महाराष्ट्रात आज वय वर्ष 19 आहे, अजून तीच रग आहे, धमक आहे, त्याला सुद्धा मध्यंतरी रिटायरमेंट देण्यात आली. आणि त्या साईडला उगवता तारा, मला वाटतं त्याचं नाव शिवराज, शिवराज अशी चार बैल या गावात घडली. चौथा आता उगवता तारा आहे. तर बारीक ड्रायव्हर आणि चंदर, रायफल आणि बांड्या बैलाचे मालक आपल्या सोबत आहेत. एकंदरीत जाणून घेऊ, आज गणेशोत्सवानिमित्त या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आला. एक गावचं नाव अखंड महाराष्ट्राच्या भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. त्यासोबत बारीक ड्रायव्हर आणि आपल्यासोबत चंदर, रायफल आणि बंड्या बैलाचे मालक असणार. एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत कसं नियोजन झालेलं, कशा कशा म्हणजे आतापर्यंतचा काळ कसा गेला, कसा घडली बैल, एकंदरीत जाणून घेणार आहोत. या इथं चंदर आहे, या इकडे पुढं. हा रायफल, ह्या बैलानं म्हणजे आता ह्याचा सांगायचं तेच म्हटलं तर मला नाही वाटत गरज आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे बंड्यानं काळ गाजवला. आज वय वर्ष 19 वर्ष वय आहे, परंतु अजून तीच रग धमक अंगात असणारा, खटाव तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिरसोडीत पोहोचवलं असा बंड्या आणि उगवता तारा शिवराज या पलीकडे. आता एकंदरीत इथं सगळे बसलेले आहेत, एकंदरीत आपण संपूर्ण चर्चा करून जाणून घेऊ. या मित्रांनो, प्रथमतः या गावचे प्रथम नागरिक शिरसोडी गावचे सरपंच आपल्या सोबत आहेत. सर, काय नाव?
वेला साहेब आपल्या सोबत आहेत, एकंदर जाणून घेऊ. आबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल, या आता गावची बैल तुमच्या, बंड्या असेल, रायफल आहे, चंदर आहे, इकडे शिवराज आहे. हे एक अखंड महाराष्ट्रात शिरसोडीचं एक छोटस गाव खटाव तालुक्यातलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे नाव पोचवलं, त्यात सोबत बारीक ड्रायव्हर असेल. काय वाटतंय गावचं नाव एवढं लांब गेलेलं, कसं वाटतंय आज?
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सर्व बैलांमुळे, त्याचमुळे आमच्या गावचे बारीक ड्रायव्हर, हिंदकेसरी बारीक ड्रायव्हर यांच्यामुळे आमच्या शिरसोडी गावचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव होत आहे आणि त्यांचा आम्हाला सर्व ग्रामस्थांना अभिमान आहे.
सरपंच, काय काय वाटतंय का आता तुम्ही ह्या क्षेत्रात थोडं कमी आहे, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही सरपंच आहे, तुम्हाला हे क्षेत्र बघितलंय, मग काय वाटतंय एक बारीकनं किंवा या बैलांनी एक नाव गावचं इतक्या लांब पोहोचवलं, आज कुठेही गेलं तरी बारीकचं नाव घेतलं तरी बारीक ड्रायव्हर म्हणलं की शिरसोडी नाव येतं बरोबर. कसं वाटतंय गावचा अभिमान काय म्हणून काय सांगाल त्याबद्दल?
महत्वाचं म्हणजे गावामध्ये बारीक म्हटलं की कोणी विचारलं की बारीक कोण, तर बारीक ड्रायव्हर हिंदकेसरी म्हणून ओळखला जातो. आणि आज पंचक्रोशीमध्ये बाहेरच्या कुठलाही व्यक्ती आला तरी त्यांना ते सांगतात की बाबा शिरसोडी गावचा बारीक ड्रायव्हर फेमस आहे म्हणून.
बरोबर,
त्यामुळे आम्हाला आमच्या गावाला खूप अभिमान वाटतो त्याचा, असं आहे.
नक्कीच. मित्रांनो, कसं असतं, कुठल्याही गावचं कोण असलं तर एक आगळा वेगळा अभिमान असतो गावाला, एवढं नाव गावचं मोठं झालं. आता आपण येणार आहोत, या नाव सांगा. नाव?
विकास प्रल्हाद गाडगे.
विकास प्रल्हाद गाडगे. काय सांगाल आता ही बैल घडली, बरेच वर्ष आहे तुम्ही आहात, काय सांगाल आज गावचा अभिमान बारीक असेल?
घडली म्हणजे होय होय ऐक, बारीक ड्रायव्हर मुळे घडली सगळी बैल.
बर,
जी घडली ती बारीक ड्रायव्हर मुळे घडली सगळी.
कसं वाटतंय आज एक महाराष्ट्रात भारताच्या कानाकोपऱ्यात नाव आहे गावचं, कसं वाटतंय?
ऐक ऐक, कसं वाटतं म्हणजे एक नंबर कामकाज आहे, काय अडचण नाही कुठल्या गोष्टीची.
आनंद आहे.
आनंद आहे, आनंद.
पण आजचं नियोजन कसं झालेलं की बाबा बर, सर्व बैलांचा सत्कार वगैरे.
बारीक ड्रायव्हरने केलंय आणि कसं हा सर्व बैलांचा सत्कार त्याने केलाय.
मित्रांनो, एक आगळं वेगळं नियोजन, गणेश उत्सव चालू आहेत आज, त्यांच्या या ठिकाणी महापूजा सुद्धा आहे. बारीक ड्रायव्हरने नियोजन केलं की या बैलांचा कुठेतरी गावच्या ठिकाणी सन्मान व्हावा आणि ग्रामस्थांनी बारीक ड्रायव्हरांचाही सन्मान केला. आता आपण येणार आहोत महाराष्ट्राचे आवडते जॉकी की ज्यांनी मोरे सरकारने सांगितलं हॉटावर मिशन होती त्यावेळेस हिंद केसरीचा मान पटकवलेला जुना बैल पोळा माळशिरस मैदान, आणि आपल्यासोबत बारीक ड्रायव्हर आहेत, एकंदरीत जाणून घेऊ. बारीक ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल वातावरण कसं आहे आजचं?
काय नाही, आज मग गणेश मंडळ, आदर्श गणेश मंडळ त्यांनी एक विचार केला की म्हणजे सत्कारी सोहळा होतेत, पण जी बैल म्हणा मी म्हणा आचंदर, रायफल, बंड्या ह्या बैलांनी महाराष्ट्रभर शिरसोडी गावचं नाव कानाकोपऱ्यात म्हणजे ऑल भारतात आणि भारताच्या बाहेर बी ह्या बैलांनी जर नाव केलं आपल्या गावाचं तर त्या बैलांचा सत्कार घ्यायचा हे ठरवलं. आणि मला म्हणले आपण सत्कार समारंभ घेऊया, तर म्हणलं ठीक आहे. मग ते हे नियोजन त्यांनीच केलंय आदर्श मंडळाने.
बारीक आता काय सांगशील, बांड्यावर तू पहिलं स्टार्टिंग झाली, बांड्यापासून सुरुवात तुझ्या ह्या क्षेत्रात झाली.
सुरुवात म्हणजे बैलगाडी क्षेत्र मला धावलं म्हणजे बांड्यानं धावलं. आणि आज जी नाव आहे बैलगाडी क्षेत्रात बारीक ड्रायव्हर शिरसवडी, ही त्या बैलामुळेच मला माझं नाव झालं. आणि मी म्हणजे तो माझ्यासाठी देवच आहे आणि मी त्याच्यासाठी म्हणजे देवाप्रमाणे मानतो त्याला मी.
नक्कीच.
हो.
मित्रांनो, एक महत्वाचं असतं बरं का, नंदीचा आशीर्वाद म्हणतो ना आपण, ह्या नंदीचा मुख्य प्राण्याचा आशीर्वाद माणसाला कुठं नेऊन ठेवू शकतो याचं एक उदाहरण म्हणलं तर आपण बघू शकतो बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. आज बंड्याचं वय 19-20 वर्ष आहे मला वाटतं, काय किती वय असेल बंड्याचं?
होय, बैलाचं रनिंग आता 20 चालू आहे.
20.
20
मित्रांनो 20 वय म्हणजे बारीक, ज्या वेळेस बारीक मला आठवतो, बारीक लहान होता म्हणजे 15-16 वर्ष वय होतं मला वाटतं बारीक, 16 वर्ष असेल बारीकचं वय, त्यावेळेस बारीक ड्रायव्हर बंड्याच्या गाडीवरती म्हणजे हिंद केसरीचा मान भेटलेला.
16 वर्ष चालू.
आणि आज त्या बंड्यामुळे त्या क्षेत्रात उतरला आणि तिथून पुढे आज भारतात बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर कोण हे ओळखलं जातं, हे याच्या मागचं मोठं हे आहे, कारण त्या मुख्य प्राण्याचा आशीर्वाद आहे. बरं आता बंड्या झाला, रायफल आहे, चंदर आहे, काय सांगशील?
दोन्ही बैल बंड्याच्या आशीर्वादाने चांगली पळतात. चंदर बी बैल एक नंबरच पळतोय आता आणि रायफल बी एक नंबर बैल पळतोय.
हो
आणि कसं आहे, घरचं सगळं नियोजन असतंय, ड्रायव्हर मी स्वतः असल्यामुळे बैल दोन्ही हाताखाली असतात. आणि गणेश म्हणा, गाडग्यांना म्हणा, ही काय आपण दोन शब्द सांगितले तर त्यांनी दोन शब्द मला सांगितले तर आमच्यात एकमेकात समंजसपणानं सगळ्या गोष्टी होत्यात.
समंजसपणा ऐकून.
त्यामुळे आज बैल सगळी टॉपला पळतात आणि नियोजन बी टॉपला आहे आमचं आता सध्याला. कारण की ह्या बैलामुळं आमची ओळख झाली, ओळख होऊन सगळी ओळखत अख्खा महाराष्ट्र ओळखायला लागला, ओळख करून दिली.
बरोबर,
आणि त्याच्या मागे त्या बैलाच्या आशीर्वादाने दोन्ही बैल आमची चांगली पळतात आता.
नक्कीच. मग काय सांगशील आता बारीक, एकंदरीत बंड्या रिटायरमेंट दिली आपण मध्यंतरी, आता
होय, एक 2 वर्ष झाली बैल म्हणजे बंदच केलाय आम्ही, पण कुठेतरी आपला आता त्याचा व्यायाम म्हणून कुठेतरी एखादा फेरा मैदानाला नेतो.
कधीतरी एखादा फेरा म्हणून. नक्कीच. आता काय सांगशील, एक चंदर झाला, आता चंदर आहे, रायफल आहे, तू गाड्या आणल्यात, इकडून उगवता तारा शिवराज आहे, काय सांगशील शिवराज थोडक्यात काय सांगशील?
शिवराज बी आदत वासरू आता दुसरा झालाय, चांगला कोण पळतोय. आता ही बैल चालू असल्यामुळे तो बैल चालू करता आला नाही लगे. आता ह्या उन्हाळ्यापासून तो बी बैल चालू करायचा आहे.
म्हणजे आता चौथा हिरा गावात तयार होतोय.
नाही, ते ऑलरेडी आहेच, आता नुसतं त्याला ही करायचं आहे.
हाय. नक्कीच.
हो.
आणि विशेष ना बारीक तो आहे म्हणलं तो पण तयार होणार जशी हे झाली.
आता काय आहे, ही दोन्ही बैल टॉपला पळतात, तो बी पळतोय. आणखी रावण एक आहे आमचा, अशी ती दोन वासरं आता बैलांच्या मागं आहे ती, अशी तयार करत जायचं आणि गावाचं नाव कसं मोठं होईल एवढंच माझं काम असतंय.
हो, आमच्याकडून बारीक तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मी आता गणेश आहेत. गणेश काय सांगाल? नमस्कार. काय सांगाल, काय वाटतं आज एवढं महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात नाव बैलाचं मालकाचं कसं वाटतंय आज गावचा सन्मान?
पहिल्यांदा मनापासून आभार मानतो आदर्श ग्रुप आणि सर्व सदस्यांचे. त्यांनी आमच्या बैलांचा इथे येऊन सत्कार केला, अभिमानाची गोष्ट आहे.
काय वाटतं बैलांना आता आपलं एवढं नाव कानाकोपऱ्यात पोहोचवलं चंदरनं, चंदरा माहीत पडला शिरसोडीचा चंदर म्हणून, काय सांगशील त्याच्या मागचं कारण?
अभिमान आहे, सगळ्यांचं सहकार्य असतंय गावातल्या पोरांचं, सगळ्या बारीक ड्रायव्हरचं, आपलं सगळ्यांच्या सहकार्याने बैलांना कमी वयात जास्त नाव केलं, त्याच गोष्टीचा सगळ्यात जास्त अभिमान आहे.
नक्कीच. नक्कीच. बारीक ड्रायव्हर बद्दल काय सांगशील थोडक्यात?
बारीक ड्रायव्हरचा आणि मी ज्यावेळेस बारीक ड्रायव्हर पहिल्यांदा गाड्या हाणत, आम्ही काय लहानपणापासून सोबतच आहे, त्याच्यामुळे काय संघच असल्यामुळे एका ताटात जेवल्या.
सगळं माहित आहे. बरोबर.
हो, सगळे एकच.
का आता काय कसं नियोजन कसं असतं, म्हणजे बारीकला विचारतो का तू कुठला बैल घालायचा काय कसं?
नाही, सगळं गाडी हाणायला पण बारीकच असतंय, सगळं नियोजन दोघांचं असतं, सगळ्या बैलांचं गावातलं सगळे एकच, काय गावचीच बैल आहेत ना सगळे.
मित्र हो गावचे. मित्रांनो एक महत्वाचं असतं बघा, कसं आहे सगळं नियोजनबद्ध झालं पाहिजे, कारण आता जरी गणेश असला बारीकला विचारलं पाहिजे, बारीकनं गणेशला विचारलं पाहिजे, बाबा असं नाही असं करू आपण, तर हे महत्वाचं असतं. आणि हे नियोजन योग्य लागलं तर कुठल्याही माझ्या मते पायऱ्याला किंवा गाडी पळायला अडचण येत नाही. गणेश धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा. आपल्यासोबत सुनील शेठ आहेत, बांड्याचे मालक, ज्या बांड्याला खरोखर महाराष्ट्र हादरून टाकलेला एक एक काळ होता, म्हणजे अजून पण आता रिटायरमेंट झालं, वय झालं त्याचं. सुनील कदम आहेत, काय सांगाल, बैलांना नाव केलं, बारीक ड्रायव्हर शिरसवडी हे समीकरण झाले बैलगाडी क्षेत्रात, काय सांगाल?
आता सध्या तरी कसं आहे माहिती आहे का, आनंदाचं वातावरण आहे सध्या. बैलाला पण वाटतंय आणि आम्हाला पण वाटतंय की बाबा बैलांनी जे काय आजपात्र कमवलं ते गावात काहीतरी कुठं त्याची थोडीफार सत्कार घेऊन काहीतरी त्याचा सन्मान झाला की बैलाला पण वाटतंय आनंद आणि आम्हाला स्वतः पण वाटतोय.
सन्मान झाला आनंद.
आदर्शवाली ग्रुपवाली मंडळवाली पोरं काय बोलली की आपल्या बैलाचं नाव गेलं तर बैलासाठी आपण सत्कार कार्यक्रम घेऊया, घेऊया म्हटलं, चालेल, चांगली गोष्ट आहे.
मित्रांनो हे आगळ वेगळं पण म्हणतो आपण. आता गणेश उत्सव म्हणलं की आपण कार्यक्रम असतात, डान्स स्पर्धा किंवा होम मिनिस्टर, बरेच कार्यक्रम असतात प्रत्येक गावात, परंतु आदर्श गणेश उत्सव मंडळ शिरसवडीकरांनी एक वेगळं नियोजन की ज्या बैलांनी शिरसवडीचं गाव महाराष्ट्रात भारतात पोहोचवलं त्यांचा एक सन्मान एक प्रकारे, की त्यांचा एक सन्मान म्हणजे काय, सन्मान पण त्यांना भरपूर भेटले मैदानात, परंतु गावच्या मातीमध्ये सन्मान की गणेशोत्सव निमित्त गणपती बाप्पाच्या समोर त्यांचा शाल श्रीफळ देऊन त्यांना म्हणजे प्रसाद वगैरे देऊन सन्मान करण्यात आला. कसं वाटतंय आज एवढा मोठा म्हणजे गावचा म्हणजे मोठा भरपूर सन्मान आजचा, कसं वाटतंय?
आज सध्या तरी आनंदाचं वातावरण आहे. आज सन्मान घेऊन सगळ्यांना म्हणजे सगळ्या गावांनी सन्मान घेतला, म्हणजे मंडळाने जरी घेतला तरी गाव शेवटी गावचं नाव गेलं, गावच्या मातीत सन्मान झाला, ही जास्त महत्वाची गोष्ट आहे आज.
नक्कीच. जात जात एक थोडक्यात शिरसवडी आणि बांड्या हे जुनं समीकरण आहे, आम्ही लहानपणापासून म्हणजे ऐकतोय किंवा बांड्याला आम्ही बघतोय असं.
बंड्यानंतर काय आपल्या दावणीला आता तयार करताय का नाही?
हो आहे ना, आता पिस्टन नावाचं एक आपण वासरू घेतले, पण ती कसं आहे माहिती आहे का, मोरे बोलते तेच कसं आहे, आधी वासरांचं आधी रूप बघायचं कसं आहे ते आपण इथल्या घरच्या घरी तालीम कॅपॅसिटी म्हणजे आपल्या घरच्या घरी आपण तालीम देऊन बघा बाबा तो पुढं काम करू शकतो का.
आहे का? बर. कॅपॅसिटी किती आहे आपली?
उगाच आजकाल क्षेत्रच राहिलं नाही, आज गोरगरिबा क्षेत्र नाही.
तरच यात उतरा. मित्रांनो हे महत्वाचं बोलले सुनील शेठ, कारण मोरे सरकार सुद्धा म्हणतात जर उतरायचे ना परिपक्व आहे का हे पहिलं बघा आणि मगच तुम्ही ह्याच्यात उतरा. तर सुनील शेठ तुम्हाला शुभेच्छा पुढच्या काळासाठी. पिस्टननी तुमचं असंच नाव करू. काय आपल्यासोबत मित्र मंडळ या मंडळाचे अध्यक्ष आहेत आदर्श गणेशोत्सव मंडळ शिरसोडी. नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रमोद गणपत सपकाळ.
काय सांगाल, एक आगळे वेगळे नियोजन केलं तुम्ही मंडळानं तुमच्या सन्मान मुख्य प्राण्यांचा या नंदीचा, कसं वाटतंय आज, काय सांगाल?
तर असं ह्याचं काय झालं माहिती आहे का, आपल्याला या पोरांनी असं केलं की आपल्या गावचं नाव टॉपला चाललंय आता. तर थोडक्यात म्हणजे काय करायचं की आपल्या जे टॉपचे बैल आहेत त्यांचा असा मुक्या प्राण्यांचा सत्कार करायचा, त्यामुळं आपल्याला चांगलं वाटेल. कारण आमच्या मंडळातले सर्वच पोरं कसे आहेत, जसं सारखं अड्ड्यावर असतात ना, म्हणजे थोडे थोडे बघाय असतात, त्यामुळं त्यांना बी असं वाटलं की आपण आगळा वेगळा असा काहीतरी कार्यक्रम करूया आणि त्या कार्यक्रमामधून आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे चांगल्यापैकी आपल्याला ह्यासनी प्रोत्साहन देता येईल.
हो
याच दृष्टिकोनातून आम्ही ह्या आपण हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे.
अध्यक्ष मी तुमचा आभार मानतो, कारण आगळं वेगळं नियोजन तुम्ही केलं. मुख्य प्राण्यांसाठी काहीतरी एक वेगळा सन्मान, माणसांचा सन्मान होत राहत असतो कुठल्या ना कुठल्या कारणानं, परंतु तुम्ही एक गणेश उत्सवाच्या निमित्तानं मुख्य प्राण्यांचा सन्मान केला, धन्यवाद तुमचे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव बच्चूभाई मुलानी.
बर,
आम्हाला एक आनंदाचा क्षण का साजरा करायचा होता, तो लय दिवस चालून येत नव्हता. तो ह्या ठिकाणी आम्ही एक नियोजन केलं की काही नाही, माणसाचा सन्मान तर सर्व करतात, आपण प्राण्यांचा सन्मान कवा करायचो.
बरोबर,
आपल्या प्राण्यांनी आपला गावाचं नाव पुऱ्या महाराष्ट्रात पोहोचवलंय, मग त्यांचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे, ते आम्ही पार पडलं.
महाराष्ट्रात पोहोचवलं.
आणि आज एक आगळा वेगळा आनंदच आमच्या मंडळाला आहे. आणि आमच्या मंडळाला पहिल्यापासून बैलगाडी क्षेत्रात पूर्ण नाद आहे, आवड आहे काही प्रकारची.
आवड.
कुठेही असू द्या, कुठल्याही मैदान असू द्या, आमचं मंडळ तिथं ह्या बैलांच्या मागं पोहोचतं कायम, त्यांना सपोर्टिंग करतं. तेही आम्हाला सपोर्टिंग करतात की बाबा मंडळ आहे आपल्या पाठीशी, तर आपण बी त्यांना सपोर्टिंग करूया. आणि खूप छान वाटतंय. हा, आजचा आनंद सांगता येत नाही एवढा आहे आणि खूप छान वाटलं.
आजचा आनंद कसा आहे?
एवढा आनंद कधीच होऊ शकत नाही असा आनंद दिला आज ह्या बैलाने आम्हाला. हा.
माझी सदिच्छा गणपती बाप्पाची प्रार्थना तुमच्या शिरसोडीचं नाव असंच कायम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं. या, नाव सांगा तुमचं.
गौरव इंगळे, शिरसोडी.
गौरव इंगळे शिरसोडी. गौरव, काय सांगशील आता हे गावचा सन्मान म्हणजे मुख्य प्राण्यांचं एक नंदी महाराज आपण म्हणतो, बैलगाडी क्षेत्रात नाव गाजवले तुमच्या गावचं, काय सांगशील आज सन्मान घेतला कसं वाटतंय?
हा, छान वाटतंय. म्हणजे मंडळाच्या अध्यक्ष उपाध्यक्षांचा फोन आलेला मला काल, की शिवराजला घेऊन ये म्हणून, सत्कार करायचा आहे.
बर.
मी नाहीच म्हणत होतो, पण ती म्हणली सगळी बैल टॉपला पळते ते, तुझा पण आज उद्या पळेल, ये घेऊन तू.
बर. हा.
बारीक ड्रायव्हरनं पण सांगितलेलं घेऊन ये म्हणून.
बर. कसं वाटतंय आज शिवराजचा सन्मान झाला गावात?
आज आनंद झाला लय.
मित्रांनो, गौरवनं सांगितलं शिवराज अजून आता दुसऱ्यामध्ये आता पळतोय अजून. आपलं बारीक मगाशी बारीक ड्रायव्हरने पण सांगितलं नियोजन चालू आहे. बघू आता पुढची रूपरेषा. आणि गौरव, तुम्हाला शुभेच्छा शिवराजसाठी. गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं तुमचा शिवराज कायम गुलालात यावा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवराजचं नाव पोचावी सदिच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता मित्रांनो, बारीक ड्रायव्हरला एक शेवटचा महत्वाचा प्रश्न. बारीक ड्रायव्हर उठा, उठा, घ्या की जरा, या की गणेश.
या की. या पाटील उठा.
या की. सगळे आता सरपंच आहेत, ग्रामस्थ आहेत. एक जाता जाता महत्वाचा प्रश्न सरपंच बारीक ड्रायव्हरला, बारीक ड्रायव्हर लग्न कधी करणार?
<laughs> लग्न आता जवळच आहे, उन्हाळ्यात करायचे लग्न, एप्रिल मे मध्ये.
म्हणजे आम्हाला एप्रिल पर्यंत लाडू खायला भेटतील.
हो, नक्की नक्की.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात एक आता आनंदाची बातमी, जाता जाता एप्रिल ते मेच्या दरम्यान आपल्याला बारीक ड्रायव्हर यांच्या लग्नाचे लाडू खायला भेटणार आहेत. त्यामुळे सर्वांनी तयारीत राहावा. आता ऑक्टोबर आहे, सप्टेंबर आहे, एक 5-7 महिन्यातच आपल्याला बारीक ड्रायव्हर म्हणलेत उन्हाळ्यापर्यंत आपल्याला लाडू खायला मिळतील. लवकरात लवकर करा लग्न, आम्हाला लाडू खायला घाला आणि सर्वांना बोलवा.
हो हो, नक्की.
तुम्हाला शुभेच्छा. काय म्हणता सुनील शेठ, बोला.
तुमच्या माध्यमातून कुठे जर समजा स्थळ असेल तर आतापर्यंत नंबर देतो आम्ही, त्या नंबरवरती कॉल करा.
हा. बर. बर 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 नक्कीच. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती राहील की बारीक ड्रायव्हर म्हणजे नाव, हे नाव कामा मित्रांनो बराच वेळ लागतो. आता हे थोडा म्हणजे एक आपण असण्यावारी किंवा लग्नाचं मी एक वैयक्तिक आपलं मैत्री म्हणून विचारलं. बैलगाडी क्षेत्रात सर्वांनाच उत्सुकता आहे बारीक ड्रायव्हर लग्न कधी करणार आहेत. परंतु हे नाव कामवा मित्रांनो कोणाचं काम नाही. तुम्ही किती जर झटला काय केलं तरी महाराष्ट्रात किंवा तुम्ही भारतात असं नाव कमवू शकत नाही. जे बारीक ड्रायव्हरचं नाव आज आहे ते सहसा मिळालं नाही. त्याच्या मागे परिश्रम, मेहनत, चिकाटी, तेवढे तेवढे प्रयत्न झाले. त्यावेळेस आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बारीक ड्रायव्हर शिरसोडी करून हे ओळखले जातात. त्यामुळे बारीक ड्रायव्हरला शुभेच्छा. समस्त ग्रामस्थ शिरसोडीकरांना आमच्याकडून शुभेच्छा.
आदर्श गणेशोत्सव मंडळाने हा चांगला उपक्रम गाजवला, त्याबद्दल त्यांना या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आदर्श गणेशोत्सव मंडळ तुम्हाला शुभेच्छा. असं चांगला उपक्रम राबवावेत आणि धन्यवाद. आपण हा व्हिडिओ पाहिलात, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावाने गणपती बाप्पा मंगलमूर्ती.